नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आषाढ महिना सुरू आहे, घरोघरी मटणाचा बेत हा झालाच पाहिजे. तर आज आपण संडे स्पेशल आषाढ विशेष असा झणझणीत गावरान मटणाचा रस्सा बनवणार आहोत. पाहू शकता मटणाला एकदम छान अशी तरी आली आहे व मटण किती आपले एकदम छान दिसत आहे. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याच्यात दोन चमचे हळद घातली आहे. नंतर दोन मोठे चमचे मीठ घातलं आहे. हळद थोडी जास्त वापरावी, कारण हळदीमुळेच आपले मटण हे निर्जंतुक होते. नंतर इथे एक चमचा धणेपूड घालणार आहे. सर्व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मीठ सर्व मटणाला व्यवस्थित लागलं पाहिजे व हे मटण पंधरा मिनिटे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर पंधरा मिनिटासाठी हे मी झाकून ठेवलं आहे. नंतर अळणी रस्सा बनवण्यासाठी कुकर गरम करायला ठेवला आहे. त्याच्यात दोन पळी तेल घातलं आहे. साधारण तीन मोठे चमचे हे तेल असेल. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच याच्यात बारीक कट केलेला कांदा घातला आहे. कांदा व्यवस्थित लालसर होऊ द्यायचा आहे व नंतर याच्यात एक चमचा मी आले लसूण पेस्ट घालणार आहे. जेवढा कांदा छान लालसर होईल तेवढंच अळणी रस्सा देखील चवदार होतो. छान मिक्स करून घेतला आहे. याच्यात मॅरिनेट केलेलं मटण घातलं आहे. मटण घातल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यावर खोलगट ताट ठेवायचं आहे. याच्यात मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे व मटणाला अंगचं पाणी सुटू द्यायचं आहे. ताटातील पाणी गरम झाल्यानंतर एकदा मी हे मटण हलवून घेत आहे. तर पाहू शकता मटणाला आपले अंगचं पाणी सुटलं आहे. तर आणखी एक पाच मिनिटे ताट वरती ठेवून तसंच आणखी थोडंसं पाणी याला सुटू द्यायचं आहे. अशा पद्धतीने मटण शिजवल्यामुळे मटण अगदी चवदार बनते. आणखी पाच मिनिटे झाले आहेत व नंतर ताटातील गर गरम पाणी या कुकरमध्ये घालायचं आहे.
तुम्हाला जेवढा अळणी रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही आणखी थोडंसं गरम पाणी घालू शकता. इथे मी गरम पाणी घातलं आहे. सर्व व्यवस्थित एकदा हलवून घेत आहे व चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण रश्श्यासाठी मसाला भाजून घेऊयात. त्यासाठी इथे चार काळी मिरी, दोन लवंग, एक इंच दालचिनीचा तुकडा, दगडी फूल, एक चमचा धने, एक चमचा तीळ घेतले आहेत, अर्धा चमचा खसखस व शहाजिरे घेतले आहेत, पंधरा वीस लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक मोठा कांदा उभा कट करून घेतला आहे व इथे मी ओल्या नारळाचे काप घेतले आहेत. तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. सुरुवातीला कोरडे मसाले भाजून घेऊयात. मसाले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नंतर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. नंतर नारळाचे काप घातले आहेत. नंतर याच्यात एक चमचा तेल घातलं आहे. तेल घालून लालसर होईपर्यंत नारळ भाजून घ्यायचा आहे. नारळ भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतला. त्याच कढईमध्ये आणखी एक चमचा तेल घालून कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. याच्यातच मी आले लसूण देखील एक दोन मिनिटे भाजून घेणार आहे व हे सुद्धा प्लेटमध्ये काढून सर्व थंड होऊ द्यायचं आहे. इकडे आपले मटण देखील शिजले आहे, पाहू शकता. मी चेक करून घेते मटण शिजले आहे की नाही, तर पाहू शकता सहज तुटत आहे, मटण व्यवस्थित शिजलं गेले आहे. आता मसाले थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. सुरुवातीला मी हे कोरडे मसाले बा बारीक करून घेतले. नंतर याच्यात खोबऱ्याचे काप घालत आहे. सुरुवातीला पाणी न घालता हे वाटून घेत आहे. नंतर याच्यात कांदा, आले लसूण घातला आहे. हे एकदा मी मिक्सरला फिरवून घेत आहे. नंतर शेवटी याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. सुरुवातीलाच पाणी घालून मसाला फिरवू नका. आधी थोडं थोडं सर्व बारीक झाल्यानंतर शेवटी थोडंसं पाणी घालून स्मूथ अशी ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. मसाला जाडसर ठेवू नका. मसाला स्मूथ असल्यानंतरच ग्रेव्ही आपली छान मिळून येते. तर फोडणीसाठी इथे तीन पळी तेल घातलं आहे.
साधारण सहा चमचे हे तेल असेल. एक तमालपत्र घातलं आहे व बनवलेली पेस्ट मी याच्यात घालत आहे. गॅस मिडियमच ठेवा. गॅस फुल असेल तर मसाला हा करपू शकतो. मीडियम टू लो हीटवर आपण हा मसाला व्यवस्थित भाजून घेत आहोत. लक्षात ठेवा, मसाला व्यवस्थित भाजला नसेल तर आपल्या मटणाला देखील तेवढी छान चव येत नाही. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. मसाला एकदम व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. तर याच्यात मी चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, घरगुती काळा मसाला व थोडीशी हळद घातली आहे. अळणी रस्सा बनवताना मीठ घातलं होतं, त्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. इथे मी थोडासा गरम व मटण मसाला घातला आहे. एक चमचा मसाला घातला आहे. एकदा सर्व मिक्स करून घेतलं आहे. आणखी एक दोन तीन मिनिटे मसाला भाजून झाल्यानंतर पाहू शकता, या पद्धतीने मसाला भाजायचा आहे. वाटण हे पातेल्यापासून सेपरेट होत आहे तेव्हा समजावे की मसाला आपला छान भाजून झाला आहे. नंतर याच्यात मी दोन पळी अळणी रस्सा घालत आहे. एकदा हलवून घेणार आहे. आणखी एक मिनिट भाजून घेतल्यानंतर पाहू शकता मसाल्याला एकदम छान असं तेल सुटलं आहे. नंतर याच्यात मी मटणाचे पीस घालत आहे व थोडासा अळणी रस्सा घालत आहे. एकदम जास्त पाणी घालू नका. सुरुवातीला मटण व अळणी रस्सा घालून पाच मिनिटे हे मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यात मी अर्धा अळणी रस्सा व मटणाचे पीस घातले आहेत. सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे व पाच मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जेवढा रस्सा हवा तेवढं पाणी याच्यात घालायचं आहे. तर मी इथे आणखी राहिलेला अळणी रस्सा याच्यात घातला आहे व नंतर थोडंसं मी गरम पाणी घालणार आहे.
गरम पाणी घालून एकदा सर्व व्यवस्थित हलवून घेतलं आहे व फक्त याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर पाहू शकता छान अशी आपल्या मटणाला तरी आली आहे. इथे मटण आपले बनवून तयार आहे.
एकदा सर्व मिक्स करून घेतलं आहे.
तर इथे मी गॅस बंद करते व वरून बारीक चिरलेले कोथिंबीर घालत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन.